नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती कंधारे, मनसा वेलनेसमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. चीनमध्ये H M P V म्हणजे ह्युमन मेटान्युमो व्हायरस ह्याचा आउटब्रेक झाल्यापासून सगळ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे, कारण पाच वर्ष झाले आणि आपण कोविडचा जो काही अनुभव घेतलाय पॅन्डेमिकचा, तो कोणी विसरणं शक्य नाहीये. पण इथे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की करोना व्हायरस आणि H M P V ह्याच्यात एक मूलभूत मुख्य फरक काय आहे, तर करोना व्हायरस हा पहिल्यांदा डिटेक्ट झाला तो डिसेंबर टू थाउजंड नाईन्टीन मध्ये आणि त्याच्यानंतर त्याचा रॅपिडली स्प्रेड झाला. त्यामुळे त्याच्या अगेन्स्ट इम्युनिटी असायचं काहीच कारण नव्हतं. पण इथे असं नाहीये. H M P V पहिल्यांदा डिटेक्ट झालाय तो दोन हजार एकला आणि त्याच्यानंतर अक्रॉस the world तो पूर्णपणे स्प्रेड झाला होता. इंडियामध्ये पहिल्यांदा डिटेक्ट झाला तो दोन हजार तीनला. त्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणात सगळीकडे तो होता, त्यामुळे त्याच्या अगेन्स्ट इम्युनिटी पण होती. त्यामुळे घाबरून जायचं काहीच कारण नाही. सीझनल फ्लू मध्ये जशी लक्षणं असतात तशीच काही प्रमाणात लक्षणं असतात. म्हणजे काही प्रमाणात सर्दी, खोकला, काही जणांना ताप येणं किंवा अंगदुखी अशा टाईपची लक्षणं असतात. त्यामुळे तेव्हा जी काळजी घेतो आपण तशीच काळजी घ्यायची. अर्थात प्रिव्हेन्शन is better. त्यामुळे आपण कोविडमध्ये जे फॉलो करत होतो तेच सगळं फॉलो करायचं. म्हणजे गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरायचे, हॉस्पिटल्समध्ये जाताना मास्क वापरायचे, हात स्वच्छ धुवायचे साबणाने प्रत्येक वेळी बाहेरून आल्यानंतर, चेहऱ्याला सतत हात लावणं टाळायचं. तर ही जी काळजी ती आता आपल्याला सवय झाली आहे ती सगळी काळजी व्यवस्थित तशीच घ्यायची. जर आजारी असेल तर घरी आराम करायचा किंवा आजारी माणसाबरोबर कॉन्टॅक्ट शक्यतो अवॉइड करायचा. या बेसिक गोष्टी आपण पाळायच्या. अर्थात रिस्क इथेही सेमच आहे, म्हणजे पाच वर्षापेक्षा लहान मुलांना आणि वयोवृद्ध लोकांना जास्ती रिस्क आहे, त्यामुळे त्यांनी थोडी जास्ती काळजी घ्यायची. इम्युन सिस्टीम ज्यांची कमी आहे, थोडी नाजूक आहे, तर अशा लोकांना पण जास्त पॉसिबिलिटी असते की त्यांना जास्ती प्रमाणात लक्षण येतील. त्यामुळे इम्युनिटी वाढवण्यासाठी तीन महत्वाच्या गोष्टी पाळायच्या. पहिली म्हणजे चांगला आहार, व्यवस्थित भाज्या, फळं ताज्या हे खायचं. त्याच्यामध्ये सुद्धा आवळा आणि ऑरेंजेस संत्री, तर ह्याने आपल्याला जास्त इम्युनिटी मिळते. आवळा तर अगदी आवर्जून खा, आता सीझन पण आहे. च्यवनप्राश हा जनरलच रेस्पिरेटरी सिस्टीमला चांगली इम्युनिटी देण्यासाठी महत्वाचा असतो, त्यामुळे च्यवनप्राश खा. त्याच्यानंतर चांगली पुरेशी झोप आणि व्यवस्थित व्यायाम, रेग्युलर व्यायाम, या गोष्टी केल्या तर घाबरायची काहीही गरज नाहीये. रिस्क फॅक्टरचा विचार करता जसं मी म्हटलं तसं वरच्या लोकांना जास्ती तर त्यांनी थोडीशी जास्ती काळजी घ्यायची. इंटरनॅशनल ट्रॅव्हल करणाऱ्या लोकांनी अर्थातच जास्ती काळजी घेणं गरजेचं आहे. कंटिन्युअस मास्क लावायचा, हायजीन मेंटेन करायचं व्यवस्थित, हँडवॉश करणं, घरी आल्यावर कपडे स्वच्छ धुणं आणि आल्या आल्या लगेच इकडे तिकडे ते स्प्रेड न करणं, म्हणजे हात न लावणं. तर अशी काळजी घेतली तर इन्फेक्शन कॅरी होणार नाही आणि बाकीच्या लोकांना त्याचा त्रास होणार नाही. तर सगळ्यांनी मिळून व्यवस्थित हायजीन मेंटेन करूया, काळजी घेऊया. अननेसेसरी खूप जास्ती ट्रॅव्हल करणं किंवा गर्दीच्या ठिकाणी जाणं हे पण अवॉइड करता येईल. तर आपण सगळ्यांनी काळजी घेतली तर व्यवस्थित सगळे सेफ राहूया. Thank you.